दुखतं कुठं? ते नाही का असतं तपासायचं? तपासायचं असतं ना, असतं ना? यस, आमचं शिक्षण थोडं कमी ना, तर आम्हाला तसं नाही समजत. आम्ही असं पण तपासतो. काय असतं, आमच्याकडे वैद्य आहेत रमेश पाटील, त्यांची बाबा सांभाळ. वैद्य आहे म्हणून कसे पण पडू नका. दादांनो, जे शूटिंगवाले आहेत ना, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी थांबवू नका तिकडे. मागे माणसं बसले, त्यांना दिसत नाही, प्लीज. आणि तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, सारखं सारखं नका ना सांगायला लावू. आपण सुशिक्षित आहात, चांगले प्रेक्षक आहात, ह्याची आम्हाला जाण आहे. आम्हाला वारंवार सांगायला नका लावू प्लीज. मागच्यांना दिसू द्या ना. ते मागचे काका काल बोलले, धनेश गेले तिच्याकडे, मग अंगावर पडलं की काय आम्हाला माहितीच नाही पडलं. त्यांना दिसलंच नाही ना. मग ती माझ्या मांडीवर बसली का मी तिच्या मांडीवर बसतो, त्यांना बघायलाच नाही मिळत. त्यांना बघू द्या ना. कव्वाली फक्त ऐकायची नसते, तर ती बघायची पण असते. बरोबर की नाही? म्हणून अगं इथं का तिथं दुखतं कुठं, अगं इथं का तिथं दुखतं कुठं, खरं खरं सांग ज्योती. अगं इथं का तिथं दुखतं कुठं, खरं खरं सांग ज्योती. अगं खरं खरं सांग ज्योती, काय तू उतावीलपणा, बाबा बाबा बाबा. दादा, शूटिंग वाले डिस्टर्ब नका करू प्लीज. ओ टोपीवाले दादा, ओ मामा, प्लीज. रुपेश दादा, त्यांना आवरा प्लीज. अगं इथं तिथं, इथं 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 कुठं इथं? अगं इथं पोटात. आता चेंडू आला तिच्या गोटात. एकदम कडक पोरं. 100 रुपये. अगं इथं का तिथं दुखतं कुठं? इथं का तिथं दुखतं कुठं? खरं खरं सांग ज्योती, अगं खरं खरं सांग ज्योती, खरं खरं सांग ज्योती, अगं खरं खरं सांग ज्योती, खरं खरं सांग ज्योती, तुझं पाय दाबू की छाती?
आता मला काळजी आहे. बघा बाई, दादा, मॅडम कुठून आल्यात? नवी मुंबई. मी कुठचा आहे? पालघरचा. पाहुणी आहे. आपण पाहुणीची काळजी घ्यायला पाहिजे की नाही? आपण विचारपूस करायला पाहिजे की नाही? अगं खरं खरं सांग ज्योती, जरी मरी आली की काय? अगं खरं खरं सांग ज्योती, तुझं मी पाय दाबू की छाती? अगं खरं खरं सांग, खरं खरं, खरं खरं, खरं खरं सांग ज्योती, तुझं मी पाय दाबू की छाती? अरे, चादर आहे का? चादर आहे? चादर आहे? काय आहे? ह्या ज्या दाबादाबीच्या गोष्टी आहेत ना, ह्या सर्वांसमोर करायच्या नसतात, त्या गुपचूप करायच्या असतात. तुम्ही लोक दाबायचं सोडून भलतंच काहीतरी करायला सुरुवात करतील. आगाऊ पोर. हो, आता खरं खरं सांग ज्योती. ए ज्योती, सांग ना.
काय सांग आता?
अगं खरं खरं सांग ज्योती. ए.
तुम लोगों को साफ सुन गया क्या? या मायला दाबलेलं दिलं ना, तर दाबल्याशिवाय सोडणार नाही.
अगं खरं खरं सांग ज्योती, खरं खरं सांग ज्योती, तुझं मी पाय दाबू की छाती? मला कानात सांगितलं काय दाबायचं ते. तुम्ही कोणी पुढे येऊ नका, सांगून ठेवतो. आमचा आपसचा मामला आहे, आमचा आपसचा मामला आहे, तुम्ही मध्ये यायचं नाही. अपने पास स्टॉक की कमी नहीं है, स्टॉक भरपूर है.
स्टॉक भरपूर है, इसका भी मजा लेना है. ये नुसतं नुसतं नाही आणलं, हे पण लई कामाचं आहे. नुसतं बघून बाई खुश झाली बघा ना. साईज आता बोल, इंजेक्शन द्या साईज. वैद्य सोबत आहे ना दादा माझ्या. ज्योती, काय ग झालंय तुला? आपण बघतोय कधीपासून, ऐका, आपण कधीपासून बघतोय मॅडमची हालत कशी झाली. इथे वळतात, तिथे वळतात, बघतो आपण. म्हणून मला काय म्हणायचं? ज्योती, काय ग झाले तुला? ज्योती, काय ग झाले तुला? ज्योती, काय ग झाले तुला? देशी कधीपासून तू केला? ज्योती, काय ग झालंय तुला? देशी कधीपासून तू कळा? कळ लागते ना. आई ग, आई ग. ज्योती, काय ग झालंय तुला? देशी कधीपासून तू केला? माझ्या प्रीतीच्या हे फुला, माझ्या प्रीतीच्या हे फुला, नीट सांग ना ग मला. गाणं नुसतं गाणं नाही, लिहिलं गायलं, गाण्याला रंगरूप पाहिजे, गाणं सजलं पाहिजे, गाणं नटलं पाहिजे, गाणं सुंदर दिसलं पाहिजे आणि गाणं सुंदर गायलं सुद्धा पाहिजे. गाण्याचे यमक बघा. हुकमाची तू राणी माझी, मी गुलाम तुझा ग पती, मी गुलाम तुझा ग पती. ह्या पतीला एवढ्या जोडीनं गोडीनं घेऊन जात होती. मग आता नवरा काय असतो? टेंभीखोडावे गावचे शिवसेना शाखा प्रमुख दयारामजी पाटील यांच्याकडून 200 रुपये पार्टी आभारी आहे.
बाबू, तुझा
हुकमाची तू राणी ग माझी, मी गुलाम तुझा ग पती, मी गुलाम तुझा ग पती.
आता खरं खरं सांग ज्योती. हो मॅडम, मॅडम, एक एक मिनिट, एक मिनिट. ज्योति जी, ज्योति जी, सुनिए ना. ओ मैडम, इसके पहले कोई नहीं था, तब आप लिखती थी तो मैं आपको डिस्टर्ब नहीं करता था. अभी भाई साहब आए हैं ना, वो भी बहुत अच्छा लिखते हैं. उनकी हमारी मुलाकात नहीं हुई, लेकिन मेरे गुरुजी ने कहा, आपकी तारीफ में मेरे गुरुजी ने कहा कि अच्छा लिखते हैं. देखो, जो अच्छा है उसका अच्छा बोलना चाहिए. मैडम अच्छी है तो हम अच्छा बोलते हैं. कभी गलत बोला आपको? हाँ, बोला. अगं हुकमाची तू राणी माझी, मी गुलाम तुझा गपती, मी गुलाम तुझा गपती. आता खरं खरं सांग ज्योती, आता खरं खरं सांग ज्योती, तुझे मी पाय दाबू की छाती? जय मायलेरी. 100 रुपये पार्टी आभारी आहे.